नमस्कार मंडळी, Cooking Exploration मध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत karanji. त्यासाठी आपण इथे आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम आणि मनुके, आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे स्लाईस करून. तर ते नंतर आपण मिक्सरमध्ये पल्स मोडला फिरवून पण घेतलेलं आहे. तर आता इथे आपण 2 पळी तूप घेतलेलं आहे पॅनमध्ये आणि त्यामध्ये 4 वाटी Rava घातलेला आहे पुरण बनवण्यासाठी आणि तो आपण 10 ते 15 मिनटं भाजलेला आहे. आणि शेवटी आपण सुकं खोबरं टाकलेलं आहे त्यात आणि 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे. आणि आता ते आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सुकं खोबरं टाकल्यानंतर आपण 2 ते 3 मिनटं मिक्स केलं आहे. आणि यानंतर आता त्यामध्ये आपण पिठी साखर 2 वाटी, 2 आणि अर्धी वाटी घातलेलं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर थंड झाल्यावर घालायची आहे, आधीच नाही घालायची आहे, नाहीतर त्याला पाणी सुटेल. तर आता इथे आपण मैदा मळून घेतलेला आहे 4 वाटी, त्यामध्ये आपण गरम तूप घातलेलं होतं 1.25 वाटी आणि असा मीडियम मऊसर असा गोळा बनवून घेतलेला आहे त्याचा, एकदम पातळ पण नाही आणि जाड पण नाही, अशी पुरी लाटून घ्यायची आहे. आणि आता त्यामध्ये आपण जे पुरण केलं होतं रव्याचं ते भरून घ्यायचं आहे आणि karanjiचा आकार बनवायचा आहे. तर इथे तुम्ही जॉईंट करण्यासाठी दूध किंवा पाणी देखील वापरू शकता. इकडे मी काही न लावता ते बंद केलेली आहे karanji आणि आपण ती व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आहे की ज्यामुळे काय होईल की ती तुपामध्ये आपण जेव्हा घालू तेव्हा ती फुटणार नाही. तर इथे आपण व्यवस्थित प्रेस करून घेतलेली आहे. आणि karanjiचा आकार कट करण्यासाठी आपण तिकडे कटर घेतलेला आहे. तर अशा प्रकारचं कटर घेतलेलं आहे, त्याच्याने आपण आता karanjiला नीट चांगला आकार देऊन घेऊया.
हे ना ऑन टाइम हे होतं, ऑन टॉप थोडं तूप घाल, म्हणजे ते कसं हे होईल, हे होईल, मग ते करता येईल.
तर अशा प्रकारेच आपण सर्व करंज्या रेडी करून घ्यायच्या आहेत आणि मग तळायच्या आहेत.
ते पसरून जातं ना सगळीकडे.
तर तुम्ही बघू शकता की किती छान होतात.
मस्त.
तर अशा प्रकारे आपण सगळ्या डिशमध्ये एका तयार करून घेतलेल्या आहेत आणि कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल आधी तापवून घ्यायचं आहे चांगलं आणि मगच karanji घालायची आहे. आणि आता आपला जो गॅस आहे तो लो फ्लेमवर ठेवायचा आहे आणि karanji तळून घ्यायची आहे. साधारण 4-5 मिनटं लागतात karanji तळायला. तर पहिली आपली साईड चांगली शिजू द्यायची आणि तुम्ही बघू शकता की अशा फुगतात चांगल्या. आपण तेल आधीच तापवून घेतल्यामुळे चांगल्या व्यवस्थित फुगतात आणि तूप आणि सगळं माप आपलं व्यवस्थित असेल तर करंज्या चांगल्या फुगतात. तर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपण तळून घ्यायच्या आहेत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. तर अशाच प्रकारे आपण सर्व करंज्या तळून घ्यायच्या आहेत. तर आपल्या करंज्या तयार आहेत. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच रेसिपींसाठी फॉलो करा. धन्यवाद.